नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका जबरदस्त व्हिडिओमध्ये मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सिल्वरच्या किमतीमध्ये इतकी भयंकर वाढ सुरू आहे, तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही. या ठिकाणी जर बघितलं तर सध्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सिल्वर एकशे तीन डॉलरच्या वरती ट्रेड करत आहे. मित्रांनो, गुरुवारच्या ट्रेडिंग सेशनला सिल्वरमध्ये साडेतीन टक्क्यांची रॅली आली होती. त्यानंतर मित्रांनो फ्रायडेचं ट्रेडिंग सेशन अजून बंद झालेलं नाही, जवळपास साडेसात टक्क्याची तेजी आहे. मित्रांनो, सिल्वरमध्ये असं नेमकं काय सुरू आहे सध्या ज्यामुळे सिल्वर इतकं भयंकर वाढत आहे? या ठिकाणी जर बघितलं तर सिल्वरनं एक पॉज घेतला होता. त्याच्या अगोदर इथं एकोणतीस डिसेंबरला एक मेगा क्रॅश दहा टक्क्याचा सिल्वर आला होता. त्यानंतर इथं सिल्वर कन्सोलिडेट झालं आणि त्यानंतर परत ब्रेकआउट दिला आणि ब्रेकआउट दिल्यानंतर आज पुढं आज मित्रांनो सिल्वर काय करत आहे तर इथे ट्रेंड लाईनचं फॉर्मेशन झालं आणि मित्रांनो ह्या ट्रेंड लाईनचं फॉर्मेशन झाल्यानंतर या ठिकाणी परत एकदा जोरदार ब्रेकआउट जो आहे तो सिल्वर मध्ये आलाय. ऑलरेडी एमसीएक्स वर जर बघायचं झालं तर जवळपास तीन लाख तीस हजाराच्या वरती सिल्वर जाऊन पोहोचला आहे. तोपर्यंत सिल्वरनं जे रिटर्न्स जनरेट केले ते मित्रांनो दोन हजार सव्वीस चे रिटर्न्स आहेत तब्बल पण एक्केचाळीस टक्के. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे याचा अर्थ सिल्वर मध्ये खूप मोठी रॅली सुरू आहे. दोन हजार चोवीस मध्ये सिल्वर मध्ये एकवीस टक्के रिटर्न आले होते. दोन हजार पंचवीस मध्ये सिल्वरनं एकशे बेचाळीस टक्के रिटर्न डिलिव्हर केले होते. मित्रांनो, दोन हजार सव्वीस ला सुरुवात होऊन चोवीस दिवस झालेत आणि या ठिकाणी या असेट क्लासनं जवळपास एक्केचाळीस टक्के रिटर्न्स डिलिव्हर केलेत. मग प्रश्न असा आहे की येणाऱ्या दिवसात सिल्वर नेमकं कुठं जाणार, सिल्वरसाठी काय टार्गेट आहे? आणि तुम्ही जर सिल्वर मध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल, सिल्वर ईटीएफ मध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल आणि अजून तुम्हाला वाटत असेल जे पाठीमागच्या दोन वर्षात मेगा रॅली सिल्वर मध्ये सुरू आहे, ह्या रॅलीमध्ये मला अजून पार्टिसिपेट व्हायचं आहे आणि हे पार्टिसिपेशन तुम्ही नेमकं कसं करू शकता आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे. त्याचबरोबर सिल्वरचं स्वॉट अनालिसिस देखील आपण आज करणार आहे, ज्यामध्ये मित्रांनो सिल्वरमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यामध्ये काय स्ट्रेंथ आहे, सिल्वरचे वीकनेस काय आहे, सिल्वरमध्ये काय ऑपॉर्च्युनिटी आहे आणि सर्वात महत्वाचं सिल्वरच्या समोर सर्वात मोठी कोणती रिस्क आहे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा. हे अनालिसिस तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी डेफिनेटली मदत करेल. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पहिल्यांदाच सिल्वर शंभर डॉलर प्रति अंश वर जाऊन पोहोचला आहे. शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनला जबरदस्त रॅली सिल्वर मध्ये सुरू असलेली तुम्हाला दिसून येते. त्याचबरोबर गेल्या एक वर्षामध्ये चांदीमध्ये जवळपास दोनशे टक्क्याहून जास्त वाढ झाली आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोन्यानं देखील नवीन विक्रम प्रस्थापित केलाय, ते देखील पाच हजार डॉलर प्रति अंशवर जाऊन पोहोचले, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणून ह्याची कारण तुम्हाला मोस्ट ऑफ माहित आहेत, तरी पण मी थोडक्यात शॉर्ट मध्ये कारण सांगतो सिल्वर मध्ये काय इतकी मोठी तेजी सुरू आहे. मित्रांनो, गोल्ड आणि सिल्वर हे सेफ हेवन म्हणून बघितलं जातं आणि आज जर जगाचा जर विचार केला, जिओ पॉलिटिकल टेन्शन खूप मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे गुंतवणूकदार अस्थिरतेमध्ये एका सुरक्षित पर्यायाकडे वळत आहेत, त्यामुळे या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करत आहेत. त्याचबरोबर व्याजदरामध्ये कपात होण्याची शक्यता आहे. अमेरिकेमध्ये जर व्याजाचे दर कमी झाले तर बँकेमध्ये एफडी करून गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करून फायदा होणार नाही, हे इन्व्हेस्टरला देखील कळायला लागले. त्यामुळे इन्व्हेस्टर सोन्या आणि चांदीच्या गुंतवणुकीकडे मोठ्या प्रमाणात डायव्हर्ट होत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मेन प्रॉब्लेम जो आहे ना तो सिल्वरमध्ये कुठे आहे माहिती का? जगभरामध्ये जेवढ्या काही सिल्वरच्या रिफायनरीज आहेत त्या रिफायनरीवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रेशर आहे. चोवीस तास रिफायनरी सुरू आहेत, त्यामुळे मित्रांनो त्याचा यूज जो आहे ना तो हंड्रेड पर्सेंटेज होत आहे आणि त्यामुळे त्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम्स येत आहेत आणि यामुळं मार्केटमध्ये सिल्वरचं मोठ्या प्रमाणात शॉर्टेज होत आहे आणि दुसऱ्या बाजूला इंडस्ट्रियल डिमांड प्रचंड मोठ्या प्रमाणात सिल्वरचं वाढत आहे. मग समजा मला जर वर्षभरामध्ये माझ्या इंडस्ट्रीसाठी शंभर टन सिल्वर लागत असेल आणि या पद्धतीनं जर सिल्वर वाढत असेल तर साहजिकच मित्रांनो बऱ्याच कंपन्यांचा इनपुट कॉस्ट मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मग सिल्वरचे जे मेन कंझ्युमर आहेत इंडस्ट्रीमध्ये ते खूप मोठ्या प्रमाणात ऍडव्हान्स लेवलला सिल्वरचं बुकिंग करत आहेत आणि त्याचमुळे मित्रांनो सिल्वरमध्ये मोठी रॅली सुरू आहे. त्याचबरोबर अमेरिकेचा डॉलर देखील वीक होतोय असं म्हटलं जातंय. येणाऱ्या दिवसात परत एकदा जगभरातील सेंट्रल बँक मोठ्या प्रमाणात गोल्ड खरेदी करतील. जर त्यांनी मोठ्या प्रमाणात गोल्ड खरेदीला सुरुवात केली तर या ठिकाणी परत एक मोठी रॅली काय होऊ शकते, येऊ शकते. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघत असाल सिल्वर एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला एकोणऐंशी हजार तीनशे बावन्न रुपयाला किलो होतं आणि तेच एकतीस डिसेंबरला पोहोचलं होतं दोन लाख एकसष्ट हजार साठ ला. आणि मित्रांनो पाठीमागच्या चोवीस दिवसामध्ये सिल्वर मध्ये जवळपास एक लाख रुपयाची वाढ झाली आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे मित्रांनो ही वाढ भयंकर स्वरूपाची आहे. आता मित्रांनो मेन पॉइंट तुम्हाला काय करतो मी समजावून सांगतो. मित्रांनो दोन हजार पंचवीस मध्ये जी कमॉडिटीमध्ये भयंकर अशी रॅली सुरू आहे ना, ह्याच्या पाठीमागचा डायग्राम, ह्याच्या पाठीमागचा फ्लो तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. कारण अमेरिकेचा डॉलर सातत्यानं वीक होतोय हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मायनिंग मध्ये खूप मोठ्या प्रमाणात डिस्टर्बन्स असलेला दिसून येतोय. विशेषतः मित्रांनो तुम्ही जर सिल्वरचा विचार केला तर इंडोनेशियामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मायनिंग होतं सिल्वरचं आणि त्या ठिकाणी जो मेजर सप्लाय आहे तो सातत्यानं त्यामध्ये अडथळे येत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही चिली, पेरू या देशांचा जर विचार केला तर इथल्या देखील माइनमध्ये मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम सुरू आहे. दुसऱ्या बाजूला जिओपॉलिटिकल टेन्शन, त्यामध्ये रशिया युक्रेनचं युद्ध असेल, त्याचबरोबर टॅरिफ्स मधली अनसर्टनिटी खूप मोठ्या प्रमाणात आहे. दोन हजार बावीस पर्यंत जगभरातील विविध सेंट्रल बँकनी काय केलं होतं, प्रत्येक वर्षी एक हजार टन सोनं खरेदी केलं होतं. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीनं करन्सी वीक आहे त्या करन्सी जर वाचवायची असतील तर सिल गोल्ड खरेदी करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग या पार्श्वभूमीवर मित्रांनो आपल्याला चांदीचं शॉर्ट अनालिसिस करणं गरजेचं आहे. मित्रांनो, चांदीमध्ये काय जमेची बाजू आहे, काय स्ट्रेंथ आहे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, सुरक्षित गुंतवणुकीसाठी खूप मोठ्या प्रमाणात चांदीची मागणी आहे. अनिश्चिततेच्या काळात सुरक्षित गुंतवणूक म्हणून लोक आता सोन्यानंतर चांदीला सर्वात जास्त प्रेफरन्स देत आहेत. त्यामुळे मित्रांनो, मला इक्विटीनं रिटर्न दिले, सोन्यानं रिटर्न दिले या सिल्वरनं दिले, मला काही देणं घेणं नाही, मला फक्त रिटर्न मिळण्याशी मतलब आहे. आणि हे रिटर्न सध्या हायेस्ट कोण देत आहे तर सिल्वर देत आहे. त्यामुळे सिल्वरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट सुरू आहे. दुसऱ्या बाजूला अमेरिकेचा डॉलर वीक होतोय. मग मित्रांनो, डॉलर वीक होत असल्यामुळे चांदीसारख्या कमोडिटीला खूप मोठ्या प्रमाणात आकर्षण आहे, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि तुम्हाला तर माहितच आहे, इंडस्ट्रीयल डिमांड सिल्वरची खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. Emerging technology, electric E V E V साठी मोठ्या प्रमाणात सिल्वरची डिमांड आहे. सोलार पॅनलमध्ये मोठ्या प्रमाणात वापर होतोय. आज ए I, artificial intelligence तुम्हाला माहित आहे, जगभरामध्ये खूप मोठे मोठे डेटा सेंटर इस्टॅब्लिश केले जात आहेत आणि त्या डेटा सेंटरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात सिल्वरला डिमांड आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जागतिक अर्थव्यवस्थेचा जर विचार केला तर त्या ठिकाणी अर्थव्यवस्थेला, जागतिक अर्थव्यवस्थेला तग धरून असलेल्या औद्योगिक धातू म्हणून या ठिकाणी चांदीला आता आधार मिळत आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. पण मित्रांनो, चांदीचा सर्वात मोठा वीक पॉइंट काय आहे माहिती आहे का? चांदीच्या किमती खूप जास्त वाढल्यामुळे दागिने आणि भांडी अशा स्वरूपातील प्रत्यक्ष खरेदीदारांवर मोठा निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. हा एकच निगेटिव्ह परिणाम आहे, पहिला लक्षात घ्या. पण मित्रांनो, चांदीचे दागिने आणि चांदीची भांडी खरेदी करणाऱ्या लोकांचं जर प्रमाण बघितलं तर ते भारतामध्येच फक्त जास्त आहे, बाकीच्या जगामध्ये याच्यासाठी असणारी डिमांड खूप कमी आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. याचा अर्थ हा जो वीकनेस आहे याचा काय जास्त इम्पॅक्ट होईल असं माझं पर्सनल अनालिसिस करत नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. पण मित्रांनो, चांदीमध्ये अपॉर्च्युनिटी काय हे समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत सिल्वरमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे का आणि कधीपासून इन्व्हेस्टमेंट करत आहे ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, ईटीएफ मध्ये खूप मोठ्या प्रमाणात चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट होत आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि याचमुळे मित्रांनो तुम्ही जर कालच्या ट्रेडिंग सेशनला बघितलं तर वीस पंचवीस टक्क्यापर्यंत सिल्वर ईटीएफ एका दिवशी क्रॅश झाले होते. तर मित्रांनो ही ऑपॉर्च्युनिटी सध्या रिटेल इन्व्हेस्टर आणि स्मार्ट इन्व्हेस्टर पकडत आहेत आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करत आहेत. येणाऱ्या दिवसात व्याज दरामध्ये कपात होण्याची शक्यता आहे. अमेरिकेकडून, चीनकडून देखील काय केलं जाईल, मॉनिटरी पॉलिसीमध्ये सवलत दिली जाईल आणि त्यानंतर व्याजाचे दर अजून कमी होण्याची शक्यता आहे. आणि समजा असं काय घडलंच तर मात्र मित्रांनो चांदी आज शंभर डॉलरला ती दोनशे डॉलरला देखील काय होऊ शकते, दोन हजार सव्वीस पर्यंत जाऊ शकते. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट अपॉर्च्युनिटी काय माहिती आहे का सिल्वर साठी, सलग सहाव्या वर्षी चांदीचा पुरवठा मागणीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तूट निर्माण होऊन भाव वाढणार आहेत. मित्रांनो हा जो प्रॉब्लेम आहे ना सिल्वरचा, हा मेन काय डिमांड आणि सप्लायचा गॅप. मित्रांनो डिमांड ह्यूज आहे, सप्लाय त्या मानानं नाहीये. जवळपास तेवीस चोवीस टक्क्याचा गॅप आहे. मग जोपर्यंत हा गॅप भरून निघत नाही किंवा हा गॅप पुढल्या सहा महिन्यात वर्षात भरून निघणार आहे असा जोपर्यंत एखादा शाश्वत रिपोर्ट येत नाही, असा डेटा जोपर्यंत समोर येत नाही, तोपर्यंत सिल्वरच्या किमती अशाच वाढत राहणार आहे, ते पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण ईटीएफ इन्व्हेस्टरचं प्रमाण ऍज कम्पेअर टू इंडस्ट्रियल डिमांडशी खूप कमी आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं येणाऱ्या दिवसात जर समजा रिटेलरचं पार्टिसिपेशन, स्मार्ट मनी जर सिल्वरमध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहिला तर मात्र काय होऊ शकतं मित्रांनो, इंडस्ट्रियल डिमांड तर स्टेबल राहणार आहे, सप्लाय देखील स्टेबल राहणार आहे, पण डिमांड खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. यामुळे मला वाटतं की सिल्वरच्या किमतीमध्ये अजून देखील अपसाईड येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो हे तुम्हाला कुठलंही खरेदी करण्याचा सल्ला नाहीये. तुम्हाला ईटीएफ मध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर मित्रांनो बेस्ट वे काय आहे माहिती आहे का, एस I पीच्या माध्यमातून ईटीएफ मध्ये खरेदी करणं, इन्व्हेस्टमेंट करणं हा एक सेफ पर्याय आहे. तुम्ही मंथली बेसिसवर थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करा, वन टाइम मोठ्या इन्व्हेस्टमेंटची रिस्क घेऊ नका. कारण का मित्रांनो silver high volatile asset class आहे, ते कधीही आठ दहा टक्के पंधरा टक्के क्रॅश होऊ शकतं. जसं की फ्रायडेच्या ट्रेडिंग सेशनला तुम्ही बघितलं असेल वीस पंचवीस टक्क्यापर्यंतचा क्रॅश जो आहे तो सिल्वर ईटीएफ मध्ये आला होता. आता मित्रांनो सर्वात मोठी रिस्क काय आहे हे तुम्हाला सांगतो. मित्रांनो प्राइस मध्ये जी भयंकर रॅली सुरू आहे, चांदीच्या किमती ऑलरेडी मित्रांनो जवळपास दीडशे टक्क्याहून अधिक वाढलेत. पाठीमागच्या दोन तीन वर्षाचा विचार केला तर दोनशे टक्क्यापेक्षा जास्तीची वाढ आहे. मग मित्रांनो ज्या वेळेला एखादं असेट क्लास या पद्धतीने वाढतं त्यावेळेला त्या असेट क्लासमध्ये hundred and one percentage price correction एक ना एक दिवशी येणारच, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे हे प्राइस करेक्शनची सर्वात मोठी रिस्क कशा समोर आहे तर चांदीच्या समोर आहे. त्याचबरोबर मित्रांनो चांदीचा भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्याचबरोबर सोलार पॅनल जे आहेत हे उत्पादक चांदीचा वापर कमी करण्यासंदर्भात विचार करू शकतात किंवा त्याला पर्याय शोधू शकतात. कारण कुठलाही बिझनेस जर रन करायचा असेल, प्रॉफिटमध्ये चालवायचं असेल आणि मार्जिन जर बिझनेसचं मेंटेन करायचं असेल तर इनपुट इनपुट कॉस्टवरती त्या उद्योजकाला विचार करावाच लागतो. मग मित्रांनो मला सांगा, सर्वात मोठ्या प्रमाणात जो वापर सुरू आहे सोलार पॅनल ईव्ही मध्ये सुरू आहे. इंडस्ट्री मधल्या लोकांनी जर एक गट स्थापन केला, त्यावर रिसर्च केला आणि चांदीला पर्याय जर शोधला तर मात्र मित्रांनो हा जो डिमांड आणि सप्लायचा गॅप आहे हा भरून निघू शकतो आणि त्या कंडिशनला चांदीमध्ये एक मेगा क्रॅश येऊ शकतो, हे मला लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो मला वाटतं की हा पर्याय चांदीसाठी दुसरा समोर येण्यासाठी भरपूर टाइम लागू शकतो. त्यामुळे अजून देखील या ठिकाणी मार्केटमध्ये रॅली करण्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे असं आपण म्हणू शकतो. मित्रांनो मला सांगा, तुम्हाला जर सिल्वरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, कुठल्या सिल्वर ईटीएफ मध्ये इन्व्हेस्टमेंट करू, कुठल्या सिल्वरच्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू हे जर तुम्हाला समजत नसेल आणि तुम्हाला त्या संदर्भात माझ्याकडून कुठलीही मदत लागत असेल, एस I P असेल, म्युच्युअल फंड असेल, वन टाइम इन्व्हेस्टमेंट असेल, टर्म इन्शुरन्स असेल, हेल्थ इन्शुरन्स असेल किंवा स्टॉक मार्केट बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत शिकणं असेल, ह्या सर्व गोष्टीसाठी तुम्हाला इन डिटेल आपल्याकडून मार्गदर्शन केलं जाईल. अशाच माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परत एका लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.